नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून सा स्वागत. तर मी आधीचा व्हिडिओ तुम्हाला शेअर केला आहे, हळदीचं लेपन, देवपूजा, तसंच घुगऱ्या कशा मांडल्या तो व्हिडिओ आधी शेअर केला आहे मी. तर आता त्यानंतरचा व्हिडिओ गुढी कशी उभारली, काय पूजा केली, कशी केली, कारण हे माझं पहिलंच वर्ष होतं गुढी उभारण्याचं म्हणून. तर आता घुगऱ्या शिजत आल्या होत्या आणि आता बनवायची होती मला तिळाची आणि आंब्याची चटणी. त्यासाठी मी तीळ छान भाजून घेतले होते आणि ते थंड होईपर्यंत आता आंब्याची सालं काढून काढून घेणार आहे, कारण मला आंब्याची पण चटणी बनवायची होती. तसे तर कवठाची, जवसाची वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या बनवतात आजच्या दिवशी. तर मला काही कवठ मिळालं नाही, तर म्हणून मग आता आंब्याची चटणी बनवणार आहे. तशी म्हणजे दोन तीन चटण्या बनवतेच मी, परंतु कवठे मिळालेच नाही मला. तर त्यासाठी मी आंबे आता किसून घेतले पूर्ण आणि त्या तर त्यानंतर त्याच्या बारीक बारीक फोडी केल्या आंब्याच्या आणि त्याआधी तिळाची चटणी बनवून घेणार आहे, कारण तीळ हे तिळाची चटणी ही सुकी असते त्यामुळे. तर पहिले तीळ, सुकी मिरची लालवाली आणि लसण, मीठ, जिरं हे टाकून घ्यायचं आणि नंतर मग मिक्सरला वाटून घ्यायचं. तर अशा प्रकारे चटणी तयार होते छान आणि खूप छान चव येते चव येते चटणीला या. अशा पद्धतीने तुम्ही पण बनवून पहा. आणि यानंतर मग याच भांड्यामध्ये मी आंब्याची चटणी बनवून घेणार आहे. तर आंब्याच्या चटणीसाठी आंब्याच्या फोडी बारीक करून घेतल्या होत्या. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामधून चटणी तिळाची काढून ठेवली दुसऱ्या भांड्यामध्ये आणि नंतर त्याच भांड्यामध्ये पाच सहा लसूणच्या पाकळ्या, आंब्याच्या फोडी, चार पाच मिरची, मीठ आणि गोडलिंबाचा पाला आणि सांबार टाकून घेतला आणि त्यात पुन्हा थोडासा गूळ किंवा साखर टाकायचा. तर मी हा गूळ वापरते, खूप छान असतो हा गूळ, आदिनाथ कंपनीचा आहे आणि नॅचरल आहे, चांगला आहे गूळ हा, तर हाच वापरते मी. आणि मग पुन्हा मिक्सरला वाटून घेतलं आणि अशा प्रकारे आता आंब्याची चटणी पण तयार करून घेतली. आणि आता मला उभारायची होती गुढी. तर गुढी कशी उभारते, काय उभारते हे काही मला माहीत नव्हतं, कारण आमच्याकडे काही गुढी उभारण्याची पद्धत नाही आहे. परंतु यावर्षी आमच्या घराजवळ जे गजानन महाराज मंदिर आहे तिथे कोणीतरी सांगितलं म्हणे का तुम्ही यावर्षीपासून गुढी उभारा आणि आरतीवाल्या बायांनी प्रत्येकीने गुढी उभारायची असं म्हणून सांगितलं म्हणे सासूबाई माझ्या. तर म्हणून तू गुढी उभारच म्हणे यावर्षी. तशी माझी इच्छा होतीच उभारायची, परंतु म्हटलं कशाला नवीन प्रथा लावायच्या, परंतु त्यांची इच्छा होती उभार म्हणून, तर म्हणून मग आता गुढी पण उभारणार आहे मी. तर आता घुगऱ्या पण छान शिजल्या होत्या, चटण्या पण छान सगळ्या तयार झाल्या होत्या आणि आता अकरा वाजत आले होते.
गुढीपाडवा हा सण चैत्र शुद्ध प्रतिपदेला असतो. तर गुढी का उभारावी? तर गुढी ही विजयाचे प्रतीक आहे, मांगल्याचा सोहळा आहे, आनंदाचं प्रतीक आहे. आणि याच दिवशी प्रभू राम श्रीचंद्र लक्ष्मणासोबत आणि सीतेसोबत चौदा वर्षाच्या वनवासाठी गेले हो वनवासासाठी गेले होते. तर तिथे त्यांनी याच दिवशी असुर शक्तीचा नाश करून सर्वसामान्य जनतेला सुखी केले आणि याच दिवशी त्यांचा चौदा वर्षाचा वनवास संपला होता आणि ते वापस येणार होते. तर त्या जल्लोषाने किंवा उत्साहाने सर्व लोक राज्यातील लोकांनी विजयाचे प्रतीक म्हणून गुढी उभारली होती. तसेच याच दिवशी ब्रह्मदेवांनी सृष्टीची सुद्धा निर्मिती केली होती. जसा तीळ संक्रांतीपासून दिवस तिळतिळ वाढतो, तसाच मांडवशीच्या दिवशी हा दिवस पूर्ण मांडवभर होतो असे म्हणतात. तर मांडवशीपासूनच म्हणजे गुढीपाडवापासून ऊन हे प्रखर जाणवायला लागते, उन्हाळा खूप जास्त होतो आणि याच याच्यामध्ये कडुलिंबाला पण मोहर येतो आणि कडुलिंब हे औषधीयुक्त आहे. तर औ शरीरातील रोगराई नाहीसे करण्यासाठी सकाळी उठल्याबरोबर कडुलिंबाचं कोवळं एक पान आणि गुळाचा खडा त्यासोबत खायचा असतो असे म्हणतात. तर आम्ही सर्वांनी कडुलिंबाचं पान आणि गुळाचा खडा खाल्ला होता. आणि आता मला <laughs> गुढी उभारायची होती, माहिती सांगून झाली होती माझी. आता जेवढं माहीत होतं मला तेवढं सांगण्याचा प्रयत्न केला आहे मी थोडासा. आणि त्यानंतर मग आता मी गुढी कशी उभारली ते सांगते तुम्हाला. तर पहिले नवीन वस्त्र म्हणजे रेशमी वस वस्त्र म्हणजे माझ्याकडे ओढणी होती लाल कलरची, तिच्या छान मिऱ्या करून घेतल्या, त्या काठीला बांधून घेतला वेळूच्या आणि त्यानंतर त्यावर मग आंब्याची डहाळी, कडुलिंबाची डहाळी बांधून घेतली. त्यावर साख सॉरी गाठीचा हार बांधला, त्यानंतर फुलांचा हार टाकला आणि त्यावर मग कलश ठेवला. तर कलशावर स्वास्तिकचं चिन्ह आणि दोन रेषा मारून घेतल्या आणि त्यानंतर मग मुलांच्याच हाताने गुढी उभारून घेतली, कारण हे सकाळीच दुकानात गेले होते. सणाच्या दिवशी काही दुकान बंद ठेवायला जमत नाही त्यामुळे. आणि मी मग माझे माझे कामं केले. तर आता गुढी उभारायची होती हे ठरवलंच होतं आम्ही. तर मग त्यासाठी मी, वैष्णवी, दीपक आणि सासूबाई आणि देवांश आम्ही एवढे जण होतो घरी. तर एवढ्याने पण छान मग पूजा करून घेतली आणि खूप सारा हवा होता बरं, तरी पण काही दिवा विझला नव्हता आमचा. म्हणजे आरती करायच्या वेळेससुद्धा बघा ना किती पानं हालत आहे. तर इतकं हवा असूनसुद्धा छान पूजा झाली आणि दिवासुद्धा विझला नाही आणि छान आरती करून पूजा केली, पेढ्याचा नैवेद्य ठेवला आणि सगळी देवांनासुद्धा मग पेढ्याचा नैवेद्य ठेवल्यानंतर मग घुगऱ्याचा नैवेद्य ठेवून घेतला. आणि शीतला माता मंदिर म्हणजे माऊली माताचं मंदिर आहे आमच्या घराजवळ, तिथे पण सर्व नैवेद्य नेऊन ठेवला, घरच्या देवांना नैवेद्य ठेवला आणि अशा प्रकारे गुढीपाडवा हा सण आम्ही साजरा केला. आणि आता वेळ झाली होती, भूक लागली होती मुलांना.
तर आता मी घुगऱ्या, आंब्याची चटणी आणि तिळाची चटणी हे केलीच होती, तुम्हाला सांगितलंच आहे. आणि अशा प्रकारे आमची गुढीची पूजा झाली. तर आणि पूजा झाल्यानंतर मग सर्वांनी आम्ही फोटोशूट केलं, थोडंसं फोटो काढून घेतले सर्वांनी. आणि आता घुगऱ्या खायची वेळ झाली होती, कारण बारा वाजून गेले होते हे सर्व करणं करेपर्यंत. आणि हे तर दुकानातून यायचेच होते, कारण दुकान काही आज बंद करणारच नव्हते ते. तर मलाच दुकानात त्यांना सोडावं जा सोडायसाठी जावं लागणार आहे, कारण जेवण व्हायचं होतं यांचं म्हणून. तर गुढी उभा उभारण्याची ही पहिलीच पहिलंच वर्ष होतं माझं हे. तर कशी झाली पूजा आणि कशी मी गुढी उभारली, बरोबर उभारली की नाही, की पूजेत काही चूक झाली, हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आत्ता वाजला एक आणि माझी सगळी पूजापाती झाली, गुढी उभारून झाली, देवांची पूजा, मंदिरात जाऊन आली आणि आता मी घुगऱ्या खाऊन घेणार आहे आणि नंतर मग वड्या आणि शेवया पुन्हा करायच्या आहे. चला तर मग आता इथेच मी माझ्या व्हिडिओचा एंड करते आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.